त्वचा मऊ करण्यासाठी ayurvedaमध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम तुपाचं लेपन किंवा तुपाचं ॲप्लिकेशन हे त्यासाठी उपयोगी पडतं. गाईचं तूप किंवा शतधौत घृत तुम्ही कोरड्या पडणाऱ्या त्वचेवर जर अप्लाय केलं तर त्यांनी तुमची त्वचा कोरडी पडणं कमी व्हायला मदत होते. आहारीय घटकांमध्ये अधिक प्रमाणात स्निग्ध पदार्थ किंवा फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने सुद्धा तुमच्या त्वचेचा कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. आवळा रस किंवा जिरे, धने यांसारखे पदार्थ, अक्रोड यांसारखे काही ड्रायफ्रुट्स, अक्रोड, बदाम यांसारखे ड्रायफ्रुट्स हे सुद्धा तुमच्या त्वचेसाठी खूप गुणकारी ठरतात. त्याचप्रमाणे आहारामध्ये दूध, तूप यांचा वापर केल्याने सुद्धा त्वचेचा कोरडेपणा कमी व्हायला मदत होऊ शकते. स्पेशली आयुर्वेदीय शास्त्रामध्ये आपण काही विशिष्ट औषधी तेलांचा त्वचेचा कोरडेपणा कमी करायला वापर करतो. त्यामध्ये शतावरी सिद्ध तेल कोरड्या पडणाऱ्या त्वचेवर जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमची त्वचा कोरडी पडणं पूर्णपणे थांबायला मदत होऊ शकेल. चंदनबाला लाक्षादी तेल, ज्या व्यक्तींचं वजन कमी आहे, त्वचा काळवंडल्यासारखी वाटते, त्वचा खूप कोरडी पडलेली आहे, अशा व्यक्तींनी चंदनबाला लाक्षादी तेल कोरड्या त्वचेवर लावलं तर त्यांनी सुद्धा त्यांची कोरडी त्वचा नॉर्मल व्हायला मदत होऊ शकणार आहे. महिलांनी, स्त्रियांनी ज्यांच्या त्वचा कोरडी पडते अशा स्त्रियांनी शतावरी कल्प जर दुधाबरोबर घेतलं तर त्यांनीही कोरड्या त्वचेसाठी मदत होऊ शकते.